नमस्कार, मी लीना. मंडळी, आपल्याला जेव्हा आपण स्वयंपाकखोलीत काम करतो त्यावेळेला स्वयंपाकखोलीतल्या सगळ्या गोष्टी आपण कोणाकडनं तरी शिकलेल्या असतो. म्हणजे आपल्या आईकडनं किंवा सासूबाईंकडनं, आत्याकडनं, मावशीकडनं, काकूकडनं, असं कोणी कोणी तरी आपल्याला शिकवत असतं आणि तसंच आपणही नव्याने काहीतरी शिकत असतो. आज मी तुम्हाला एक एकदम साधा सोपा गरम मसाला दाखवणार आहे, जो अतिशय सिंपल आहे आणि तो मला माझी मावशी नेत्रा पंडित हिने शिकवला आहे. खूप सोपा आहे, अगदी कमीत कमी जिन्नसामध्ये हा गरम मसाला तयार होतो, पण चव भन्नाट येते. तर बघूया कसा करायचा ते. त्याच्यासाठी या सिंपल गरम मसाल्यासाठी आपल्याला जिन्नस काय काय लागणार आहेत ते सांगते. 1 वाटी धणे घेतलेले आहेत. जेवढे धणे घ्याल त्याच्या निम्मे काळी मिरी घ्यायची, म्हणजे 1 वाटी धणे आहेत, अर्धी वाटी काळी मिरी आणि त्याच्याही अर्ध पाव पाव वाटी लवंग आणि दालचिनी. 1 2 3 4, फक्त 4 जिन्नस आहेत. एवढंच जिन्नसावर आपण आपला हा गरम मसाला करणार आहोत. धणे, काळी मिरी, लवंग आणि दालचिनी मस्त खमंग भाजून घ्यायचं आहे आपल्याला हे सगळं. भाजलेलं कसं कळतं, जेव्हा या मसाल्यांचा एक मंद सुवास यायला लागतो त्यावेळेला आपल्याला लक्षात येतं की हे मसाले छान भाजले गेलेत आणि थोडासा रंगही बदलतो, स्पेशली धण्याचा रंग बदलतो. हे आता कोमट झालेलं आहे, पूर्ण गार झालेलं नाही आहे, पण तरी ठीक आहे. मिक्सरच्या छोट्या भांड्यात काढते मी. मस्त आपला पटकन होणारा गरम मसाला तयार आहे. आता दुसरा पण मी घाणा वाटून घेते. एका ह्याच्यात ते मगाशी बसलं नव्हतं, त्यामुळे आता दुसरा घाणा घालते.
तर मंडळी, आहे की नाही हा एकदम सोपा आणि पटकन होणारा, अक्षरशः मोजक्या जिन्नसामध्ये हा गरम मसाला तयार होतो. नक्की ट्राय करा, चव अफाट येते. कुठल्याही भाजीमध्ये तुम्ही हा वापरू शकता. तर आणि हां, असाच अजून एक वेगळा पंजाबी गरम मसाला पण आपण ऑलरेडी त्याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की जाऊन बघा. तो आणि हा दोन्ही मसाले ट्राय करा. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग अशा छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.